नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भारतीय हवामान विभागाकडून रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेसाठी अतिमहत्त्वाची सूचना. चिंचघर येथील श्री भैरवनाथ मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न. I C S महाविद्यालयाचा बी एस सी परीक्षेचा पंच्याहत्तर पूर्णांक पंचावन्न टक्के निकाल. कारागृह हे सुधारगृह, आरोपी सुधारणेसाठी यामध्ये विविध उपाययोजना करणार गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम. आणि L P English medium school येथे दिनांक सव्वीस मे रोजी दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. भारतीय हवामान विभागाकडून दिनांक बावीस मे रोजीच्या अंदाजानुसार दिनांक बावीस ते सव्वीस मे दरम्यान जिल्ह्यात किनारी भागात आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह मुसळधार ते अतिमुसळधार पर्जन्यमान होण्याची शक्यता आहे. दिनांक बावीस ते सव्वीस मे दरम्यान पंचेचाळीस ते पन्नास किमी प्रति तास ते पंचावन्न किमी प्रति तास या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिनांक तेवीस मे रोजी रात्रीपर्यंत समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता आहे. चोवीस मे ते सव्वीस मे दरम्यान अतिखवळलेला राहण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील मच्छीमार बांधवांना इशारा देण्यात येत आहे की त्यांनी समुद्रात जाऊ नये आणि जे गेले आहेत त्यांनी किनाऱ्यावर तेवीस तारखेला परत यावं, असे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रत्नागिरीतर्फे कळवण्यात आलंय. चिंचघर येथील श्री भैरवनाथ मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला शिवसेना नेते तथा माजी पर्यावरण मंत्री माननीय श्री रामदासभाई कदम, उद्योगमंत्री उदयजी सामंत, पर्यटन व खनिकर्म मंत्री शंभूराजे देसाई, गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम, आर डी सी बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित विविध प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी वैष्णवी आत्महत्या प्रकरणी गुन्हेगारांवर कारवाई कधी होणार, कराड M I D C cocaine जप्त केले त्या कारवाईबद्दल तसेच अवकाळी पावसामुळे झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान याबाबत विचारणा केली असता गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी त्यांच्या शंकांचं निरसन केलं. पाहूया काय म्हणाले योगेशदादा.
वैष्णवी संदर्भामधला जो हे आहे, आरोपीला अटक केली.
सात दिवसानंतर अटक होते, पोलिसांचा अपयश आहे असा आरोप होतोय.
नाही, अपयश असं म्हणता येणार नाही. बघा, शेवटी पोलिसांच्या माध्यमातून कारवाई झालेली आहे आणि विशेषतः कुठलंही राजकारण न करता ते माननीय अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे ते कार्यकर्ते असताना देखील त्यांच्यावरती आम्ही ही कारवाई केलेली आहे. याचा अर्थ असा होतो की राजकारण विरहित आम्ही हे ही कारवाई आम्ही केलेली आहे. मी काल देखील म्हटलं होतं की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहविभाग काम करत असताना कोणीही आरोपी असू द्यात, कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित असू द्यात, त्यांच्यावरती कायद्यानुसार कडक कारवाई ही केलीच जाणार.
आता कराडमध्ये जी तासवडे एम I D C आहे तिथे जवळपास सहा कोटीचं कोकेन आज जप्त करण्यात आले पोलिसांची कारवाई. राज्यामध्ये तुम्ही तुमचा महत्त्वाकांक्षी निर्णय होता की हे सगळं रॅकेट संपवण्यात यावं.
नाही, नक्कीच आम्ही गृहविभागाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील महाराष्ट्रामधील सगळ्याच विभागाला आम्ही आदेश दिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये फूड अँड ड्रग देखील डिपार्टमेंट ह्याच्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये एम I D C देखील आहे आणि गृहविभाग, अशा अनेक ठिकाणी आम्ही संयुक्त कारवाई करत आहोत. अनेक ठिकाणी जिथे औषध प्रशासनाची परवानगी घेऊन एक विशेष औषध बनवण्याची परवानगी घेतली जाते आणि जागेवरती वेगळाच तिथे कारभार तिथे ल येताना ल लक्षात येतो. आणि म्हणून मला वाटतं अशा कारवाई ज्यावेळेला होत आहेत त्यावेळेस कुठेही ज्यांच्या माध्यमातून हे ड्रग बनवण्याचं काम चालू आहे त्यांना कोणालाही सोडलं जाणार नाही, त्यांच्यावरती कडक कारवाई ही केली जाईल. किंबहुना ज्यांच्या मार्फत हे कोकेन पसरवण्याचं किंवा पेडलर्समार्फत जे पसरवण्याचं काम होतं आहे या पेडलर्सना देखील आम्ही आता हळूहळू त्यांच्यापर्यंत आम्ही त्यांच्या मानेपर्यंत आम्ही पोचतोय. आणि नक्कीच भविष्यामध्ये महाराष्ट्र हा ड्रगमुक्त झाला पाहिजे ह्यासाठी आमची ही कडक पावलं आम्ही अशीच चालू ठेवू.
दादा, आपल्याकडे जर बघितलं तर पेरणीच्या आधी पाऊस मुसळधार होतोय आणि त्याच्यामुळे पेरण्या धोक्यात आल्या, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होताना पाहायला मिळतंय. कोकणासाठी काही विशेष मागणी होणार आहे का?
नाही बघा, मान्सून हा कदाचित लवकर येईल असा अंदाज वर्तवला जातोय. पुढचे आता चार दिवस देखील पुन्हा रेड अलर्ट हे कोकण विभागामध्ये दिलेला आहे. अशा वेळेस पेरणी करण्यासाठी अजूनपर्यंत कृषी विभागाला किंवा कृषी विभागाने शेतकऱ्यांना सूचना दिलेल्या नाहीत. म्हणून शेतकऱ्यांनी सरकारच्याकडनं शासनाकडनं ज्या सूचना येता येत आहेत त्याचं त्यांनी पालन करावं, त्यांनी थोडी घाई करू नये. ॲक्च्युअल मान्सून, खरा मान्सून हा कदाचित थोड्या दिवसाच्या नंतर त्याचं आगमन होईल, म्हणून थोडा दिवस कदाचित थांबावं. आणि म्हणून कृषी विभागाकडनं ज्या काही सूचना शेतकऱ्यांना येतील त्यांनी त्या सूचनांचं पालन करून तिथे शेती करावी अशी माझी विनंती असेल.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या मुंबई विद्यापीठांतर्गत एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या बी एस सी सत्र सहाचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. यामध्ये महाविद्यालयातून प्राणीशास्त्र विषयाचा निकाल शंभर टक्के लागला आहे. परीक्षेस प्रविष्ट झालेले सर्वच्या सर्व आठ विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून सबिहा रियाज दुदुके हिने नऊ पूर्णांक पंच्याऐंशी सी जी पी I सह प्रथम क्रमांक पटकावला. तसेच कीर्ती दिलीप कदम हिने नऊ पूर्णांक पंचावन्न सी जी पी I सह द्वितीय, तर चैताली सचिन यादव हिने नऊ पूर्णांक चाळीस सी जी पी I सह तृतीय क्रमांक पटकावलाय. वनस्पतीशास्त्र विषयाचाही निकाल शंभर टक्के लागला असून सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यात रश्मी राजू पिंपरे हिने आठ पूर्णांक दहा सी जी पी I सह प्रथम क्रमांक, श्रावणी बाळाराम नाडकर हिने सात पूर्णांक पंचावन्न सी जी पी आयसह द्वितीय, तर रसायनशास्त्र विषयात पस्तीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते, त्यापैकी चोवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यात निकिता संतोष खांबल नऊ पूर्णांक अठरा सी जी पी I हिने प्रथम क्रमांक पटकावला. तसेच श्वेता विजय साळवी आठ पूर्णांक त्र्याऐंशी सी जी पी आयसह द्वितीय क्रमांक आणि चैताली किशोर चंदे हिने आठ पूर्णांक दहा सी जी पी आयसह तृतीय क्रमांक पटकावला. महाविद्यालयाच्या उत्तुंग निकालाची परंपरा कायम राखल्याबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी, सर्व विषयांचे विभाग प्रमुख, महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलंय. चिपळूण शहरातील गोवळकोट येथे राहणाऱ्या इम्रानभाई सय्यद यांनी स्वतःच्या घरी कामाला असलेल्या हिंदू मुलीचं लग्न हिंदू संस्कृतीप्रमाणे स्वखर्चानं लावून दिलं. गोवळकोटमधील राहणाऱ्या या कुटुंबानं एक वेगळा आदर्श घडवून दिला. इम्रानभाई सय्यद या दाम्पत्याने या मुलीचं कन्यादान केलं, तसेच लग्नाचा संपूर्ण खर्च इम्रानभाई यांनी केला. या आदर्श विवाह सोहळ्यामुळे समाजामध्ये आदर्श घालून दिलाय. त्याबद्दल चिपळूण नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी सन्माननीय विशाल भोसले यांनी नगर परिषद कार्यालयामध्ये बोलावून या कुटुंबाचं विशेष कौतुक केलं आणि शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित केलं. सदर सन्मान कार्यक्रम प्रसंगी प्रशासकीय अधिकारी मंगेश पेडामकर, उपमुख्याधिकारी सतीश दंडवते, कार्यालय अधीक्षक रोहित खाडे, लेखापाल अवधूत बेंद्रे, मिळकत विभाग प्रमुख सागर शेडगे, शहर अभियंता दीपक निंबाळकर, आरोग्य निरीक्षक महेश जाधव, सुजित जाधव, आरोग्य विभाग प्रमुख वैभव निवाते, उद्यान विभाग प्रमुख प्रसाद उर्फ बापू साडविलकर, अभिलेख प्रमुख वलीद वागडे, कार्यालयामधील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नगर परिषदेने सन्मान केल्याबद्दल सय्यद कुटुंबियांनी त्यांचे आभार मानले. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम यांनी मुंबई आर्थर रोड येथील मध्यवर्ती कारागृहाला शंभर वर्षे पूर्ण झाल्याने पाहणी करून पत्रकारांशी संवाद साधला. कारागृह हे सुधारगृह आहे, यातून बाहेर पडणारा प्रत्येक आरोपी कसा सुधरेल यावर भर देण्यासाठी कारागृहात विविध उपाययोजना करण्याच्या उद्देशाने योगेशदादा कदम यांनी कारागृहाला भेट दिल्याचं सांगितलं. माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचे कारागृह सुधारणेवर विशेष लक्ष आहे. महाराष्ट्रातील सर्वच कारागृहाची स्थिती सुधारण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे, असं देखील दादा म्हणाले. यावेळी कारागृह पोलीस वसाहतीची देखील पाहणी केली. या पाहणी दरम्यान अप्पर पोलीस महासंचालक कारागृह आणि सुधार सेवा सुहास वारके, पोलीस उपमहानिरीक्षक कारागृह दक्षिण विभाग योगेश देसाई उपस्थित होते.
इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ L P English medium school येथे दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व सदस्यांनी वेळेवर उपस्थित राहावं. हा सत्कार समारंभ विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल, तसेच आपल्या कॉलेजबद्दल त्यांना अधिक माहिती मिळेल. आपली उपस्थिती आणि मार्गदर्शनामुळे आपण त्यांना आपल्या महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी प्रोत्साहित करू शकतो. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सातशे कोटीहून अधिक रकमेच्या लोकोपयोगी विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण आणि नवविकास कामांचं भूमिपूजन केलं. या प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस यांनी संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं तसेच बांधकाम कामगारांना भांडी आणि इतर साहित्यांचं प्रातिनिधिक स्वरूपात वितरण केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याप्रसंगी बोलताना विकास कामांच्या पूर्ततेसाठी पाठपुरावा करणाऱ्या आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचं अभिनंदन केलं. तसेच इचलकरंजी मतदारसंघाच्या विकास कामासाठी आवश्यक सर्व गोष्टींना तात्काळ मान्यता देत नवीन योजना विहित मुदतीत पूर्ण मदत करण्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी आश्वासित केलं. श्री भैरवनाथ देवस्थान चिचघर कलशारोहण व जीर्णोद्धार सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष, रत्नागिरी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव सहभागी झाले होते. यावेळी उद्योजक बाबाशेठ चव्हाण आणि देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाशजी कडू यांच्या हस्ते बाबाजीराव जाधव यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्यासोबत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सतू कदम, सुरेश मोरे, सचिन पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दापोली बोरघर येथे श्री भैरी भवानी ग्रामस्थ मंडळाकडून श्री सत्यनारायण महापूजा आणि डॉक्टर गुणवंत विद्यार्थी माहेरवाशिणी मान्यवर यांचे सत्कार, महिला आणि लहान मुलांसाठी खेळाच्या स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. यावेळी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्याकडून पाकिस्तानमधील विविध शहरांवर हल्ला केला गेला. त्या सैन्यामध्ये समावेश असलेले बोरघर येथील भारतीय जवान निखिलेश शिर्के यांचा मंडळाच्या वतीने किशोरभाई देसाई यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय सैन्य दलांनी पाकिस्तानला अद्दल घडवली. निखिलेशच्या रूपानं अखंड भारतीय सैन्याचं कौतुक करायला मिळतंय, याचा आम्हा भारतीयांना अभिमान आहे. निखिलेशच्या रूपानं एक जवान भारतीय सैन्यात बोरघर गावचं प्रतिनिधित्व करतोय, ही गोष्ट गावाची शोभा वाढवणारी आहे, असं मत देसाई यांनी व्यक्त केलं. या प्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य आप्पा आयरे, दापोली नगरपंचायत नगरसेविका प्रीती शिर्के, मुंबई मंडळ अध्यक्ष सिद्धेश शिर्के, गाव अध्यक्ष प्रवीण शिर्के, ग्रामपंचायत सदस्य अनिल शिर्के, उपसरपंच सौ मनीषा भेकरे, संदीप देसाई, सतीश शिर्के, मंगेश शिर्के, शरद शिर्के, भरत शिर्के, सुधाकर शिर्के, सुहास शिर्के, मनसे मुंबई माझगाव विभाग प्रमुख मंगेश शिर्के, महादेव शिर्के, दीपक शिर्के, रामचंद्र शिर्के, सुधाकर पवार, विठ्ठल सावंत, गणेश शिर्के, सुनील शिर्के, नरेश शिर्के, सिद्धांत देसाई आदी मान्यवर तसेच गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सर्व सभासदांनी परिश्रम घेतले. दापोली तालुक्यातील कादिवली गोपाळवाडी येथे उत्कृष्ट चिरेबंदी दगडात साकारलेल्या राधाकृष्ण मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्यास उपस्थित राहून महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी श्री राधाकृष्ण भगवंतांचं दर्शन घेतलं. या मंदिराच्या माध्यमातून आपला वाडा, आपलं गाव एकत्र ठेवून विकास करणे गरजेचं आहे. या होऊ घातलेल्या विकास कामांना गती देण्याची जी संधी मला लाभली त्यासाठी भगवंताचरणी ऋणी आहे, असे उद्गार त्यांनी काढले. या जीर्णोद्धार सोहळ्यास शिवसेना तालुका अध्यक्ष उन्मेष राजे, माजी सभापती रेश्माताई झगडे, सरपंच प्रमोद माने यांच्यासह सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी हरित महाराष्ट्रासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी पर्यावरण संरक्षण, प्रदूषण नियंत्रण आणि शाश्वत विकास या विषयांवर महत्त्वपूर्ण चर्चा केली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.